प्रिलिम्सबद्दल आज चर्चा करूया. प्रिलिम्सचा अभ्यास करत असताना आपण जो अभ्यास करतोय त्याचा परीक्षेच्या दृष्टीने काय उपयोग होतोय की नाही हे बघण्याची सर्वात शुअर शॉट टेक्निक म्हणजे काय, तर ते आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आहेत त्याचं ॲनालिसिस केलं पाहिजे. म्हणजे आपण जो वाचतोय तशी प्रश्न खरंच येत आहेत का, आणि जर प्रश्न तशी येत नसेल तर म्हणजे आपण आपले नोट्स, आपली अंडरस्टँडिंग असं काहीतरी बदलायची गरज आहे असं आपल्याला कळून येतं. तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचा अभ्यास करत असताना आपण किती वर्ष मागे गेलं पाहिजे, म्हणजे आता आपण 2025मध्ये आहोत तर 2024, 23 असं मागे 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 जात असताना आपण किती मागे गेलं पाहिजे याची जी आहे ते विषय निहाय विभागणी आहे. जसं की history, geography, polity, economics, science and tech, current affairs आणि एन्व्हायरमेंट हे आपले प्रमुख विषय झाले. तर ह्या प्रत्येक विषयाचे किती मागच्या वर्षापर्यंतचे तुम्ही क्वेश्चन पेपर बघितले पाहिजे असा एक नियम आहे. म्हणजे ढोबळमानाने त्याला काय म्हणता येईल, थंब रूल टाईप म्हणता येईल. तर सगळ्यात बेसिक जे आहे ते हिस्ट्री आणि जॉग्रफी याचे सर्वच्या सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स तुम्ही बघणं गरजेचं आहे. जसं 95, 96 पासूनचे जे काही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचे क्वेश्चन पेपर आपल्याला अवेलेबल आहे ते सर्व क्वेश्चन पेपर आपण बघणं, त्याचे सोल्युशन्स बघणं आणि त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा व्हॅल्यू ॲडिशन इन्फॉर्मेशन वगैरे आहे ती आपल्या नोट्समध्ये ॲड करणं. फॉर एक्झाम्पल, एखादा प्रश्न सोडवताना मला कळालं की हे माझ्या नोट्समध्ये नाही आहे, कुठल्या तरी राजेशाहीबद्दल काहीतरी माहिती आहे ते माझ्या नोट्समध्ये नाही आहे, तर तुरंत तिथला जो फॅक्ट आहे तो काढून आपल्या नोट्समध्ये ॲड करायचा. आणि this works for history and geography because history and जॉग्रफीचे हे सर्वच्या सर्व प्रश्न जे आहे ते रिपीट होत असतात. यावर्षी प्रश्न रिपीट झाला तर पुढच्या वर्षी आजच्या वर्षीच्या ऑप्शनमधला एखादा प्रश्न सेट केला जात असतो आणि तो दुसऱ्या वर्षी येत असतो. म्हणजे हिस्ट्री आणि जॉग्रफीचा जो सिलेबस आहे तो लिमिटेड आहे आणि जॉग्रफीचा स्पेशली मॅपिंगशी रिलेटेड जो सिलेबस आहे तो लिमिटेड आहे. तर history repeats itself in question paper also. त्यामुळं 1995-96 पासूनचे सर्वच्या सर्व UPSCचे पेपर्स म्हणा, ऑब्जेक्टिव्ह पेपर, आपण सर्व त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याच्या नोट्स वगैरे आहे त्या काढल्या पाहिजे, त्यामधले काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या नोट्समध्ये ॲड करून ठेवले पाहिजे. पॉलिटी जे आहे ते मॅक्सिमम टाइम्स करंट अफेअर्स हॅपनिंगवर इन्स्पायर्ड असतं. म्हणजे काय, आपण फार तर 5-6 वर्ष मागे जायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त मागे जाऊन फारसा उपयोग होणार नाही आहे. कारण बेसिक लक्ष्मीकांतची पॉलिटी आपण वाचून ठेवल्यानंतर त्याच्यावर किती जरी तुम्ही रिव्हिजन रिव्हिजन करत गेला तर त्यातून प्रश्न यायची शक्यता कमी असते. तर करंट इन्स्पायर्ड पॉलिटीचे जे टॉपिक्स आहे ते आपण केले पाहिजे. आणि मागच्या 5-6 वर्षामध्ये जो ट्रेंड आहे तो फिलॉसॉफिकल प्रश्न विचारण्याचा आहे. जसं की इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क ही आपली 11ची NCERT आहे, त्यातून इन्स्पायर्ड कधी कधी प्रश्न विचारले जातात आणि फिलॉसॉफिकल टाईपचे असतात. म्हणजे लिबर्टी म्हणजे काय आणि फ्रीडम म्हणजे काय या प्रकारचे डिफरन्सेस वगैरे आहेत, जे मायन्यूट डिटेल्स वगैरे आहे ते प्रश्न विचारण्याचं प्रमाण जे आहे अलीकडे वाढलेलं आहे. जुन्या पॅटर्नमध्ये तसं काय नव्हतं. जुना पॅटर्न जर तुम्ही बघितलं 1995-96चा वगैरे, त्यामध्ये जे आहे ते आहे, लक्ष्मीकांतमधले जशाच तसे फॅक्ट्स वगैरे आहे ते उचलले जायचे आणि प्रश्नामध्ये सेट केले जायचे. तर पॉलिटीचा अभ्यास करत असताना एक 5-6 वर्ष मागे गेलं तरी आपल्याला फुल स्टॉप लावता येतो. तसंच इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना बँकिंग ऑपरेशन्स वगैरे काम कसे करत असतात, रेपो रेट वगैरे कसं काम करत असतं, इन्फ्लेशन टार्गेटिंग वगैरे काय करत असतं, हा झाला आपला स्टॅटिक्सचा पोर्शन. मात्र अलीकडे बॉन्ड, डिबेंचर, डेप्ट इन्स्ट्रुमेंट्स वगैरे जे काही नव्याने येत आहेत त्याच्यावर प्रश्न विचारण्याचं प्रमाण जे आहे ते अलीकडे वाढलेलं आहे. त्यामुळे इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना आपण फार तर 4-5 वर्ष मागे जायचं आणि त्याच्या मागे खूप जाऊन उपयोग नाही आहे. तर इकॉनॉमिक्समध्ये 4-5 वर्ष मागे जायचं, त्यामधले काही नवीन इन्स्ट्रुमेंट्स वगैरे मार्केटमध्ये आलेले आहेत, RBIचे काही नवीन पॉलिसीज वगैरे आले आहेत, त्याचा तेवढा अभ्यास करायचा आहे. ग्लोबल इम्पॅक्ट जर इकॉनॉमीवर काही होत असेल आणि त्यामुळे भारतावर काही इम्पॅक्ट होत असेल तर तो फिनॉमिना कसा काम करतो, जसं की टेपर टँट्रम नावाचा फिनॉमिना इकॉनॉमीमध्ये अमेरिकेमध्ये चालू असेल तर भारताच्या व्याजदरावर त्याचा काय परिणाम होईल अशी प्रश्न विचारले जात असतात. आणि त्यामुळं हा जो अभ्यास आहे आपण पर्टिक्युलरली केला पाहिजे, खूप मागे जाऊन त्यामध्ये उपयोग नाही आहे. इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटमध्ये पर्टिक्युलरली इकॉलॉजीचे बेसिक कॉन्सेप्ट विचारले जात असतात.
त्याच्या तुलनेमध्ये जर आपण सायन्स अँड टेक जर बघितलं तर सायन्स अँड टेकमध्ये बेसिक कॉन्सेप्ट विचारत नाहीये, तर त्याचं अप्लिकेशन विचारत आहेत. ते ॲसिड रेन कशा प्रकारे होतात हे विचारत नाही आहेत, तर ॲसिड रेन्समुळे काय काय परिणाम होऊ शकतात या प्रकारचे प्रश्न जे आहेत ते सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये विचारले जात आहेत. मात्र इकॉलॉजीमध्ये बेसिक कॉन्सेप्ट विचारले जात आहेत, जसं की फूड पिरामिड काय असतं, एनर्जी कसं फ्लो होत असते, फूड चेन वगैरे काय असते, या प्रकारचे बेसिक कॉन्सेप्ट जे आहेत ते इकॉलॉजी अँड एन्व्हायरमेंटमध्ये विचारले जात आहेत. आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये बेसिक सायन्स ते विचारत नाही आहे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स ज्याला आपण म्हणत असतो ते विचारत नाही आहे. कोणत्या एलिमेंटमध्ये किती ॲटम्स वगैरे आहेत हे सगळं काही विचारलं जात नाही आहे. त्यामुळं आपण त्याच्या फारसा डिटेलमध्ये जायचं नाही आहे. मागच्या 3-4 वर्षाचं करंट अफेअर्स जे आहे त्याची तयारी करायची आणि तेवढेच आपण previous year question paper science and टेक्नॉलॉजीचे बघायचे आहे. मात्र इकॉलॉजी अँड एन्व्हायरमेंटमध्ये you need to go deeper into the basic concept. Food chain काय असते, एनर्जी कशी फ्लो होत असते, त्यामध्ये लॉस वगैरे किती होत असतो, प्रिडेटर्स काय असते, प्रे काय असते, एन्व्हायरमेंटल पोल्युशनच्या प्रॉब्लेम्स वगैरे काय काय आहे, अशा सगळं आपण खोलामध्ये जायचं असतं. त्यामुळे कमीत कमी 2013ला जेव्हा UPSCचा नवीन पॅटर्न आला होता तिथपासून आजपर्यंत प्रश्न विचारण्याची जी पद्धत आहे इकॉलॉजी अँड एन्व्हायरमेंटची ती बेसिक सायन्सेसवर विचारली आहे. त्यामुळे त्याचा 2013 पासून 2025 पर्यंतचा आपण पूर्ण अभ्यास केला पाहिजे. आणि current affairs is current affairs, you can not predict की त्यामधून काय विचारलं जाईल. तर मॅक्झिमम सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये काहीतरी इव्होल्युशन झालेलं आहे, इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये काहीतरी नव्याने काहीतरी घडामोडी झालेल्या आहेत, त्याच्याशी इन्स्पायर्ड करंट अफेअर्स ते विचारले जात आहेत. आणि भारतामधल्या ज्या काही प्रमुख संस्था आहेत त्यांनी एखादा शोध वगैरे लावला असेल, आयसरमध्ये काहीतरी शोध लागला असेल, IIT बॉम्बेमध्ये वगैरे काहीतरी शोध लागला असेल, तर त्या बातम्या ज्या आहेत त्यावर आपण नजर ठेवली पाहिजे आणि तेवढं त्याचं प्रिपरेशन जे आहे केलं पाहिजे. जगभरामध्ये लाखो डेव्हलपमेंट्स रोज होत असतात, त्याच्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं नाही आहे. भारतामध्ये जर काही होत असेल डेव्हलपमेंट, पर्टिक्युलरली एखाद्या इन्स्टिट्यूटने काहीतरी नवीन प्रोडक्ट डिझाईन केलेला आहे, काहीतरी डेव्हलप केलेलं आहे, तर त्याच्याकडे आपण बारीक नजर ठेवून राहिलं पाहिजे आणि तेवढंच प्रिपेअर केलं पाहिजे. This is how you go narrow down. नाहीतर आवाका जो आहे तो खूप जास्त आहे आणि पूर्ण आवाका कव्हर करायचा प्रयत्न केला तर रिव्हिजन घडणार नाही, because we have limited time. तर नॅरो डाऊन, नॅरो डाऊन करत करत एवढं बेसिक मिनिमम तर आपण करणं अपेक्षितच आहे. तर हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर आपण किती वर्षापर्यंत मागायचे करत गेले पाहिजे याच्याबद्दल हा व्हिडिओ होता. तुम्हाला अजून काही टिप्स पाहिजे असतील तर कमेंट करा, आपण त्यावर नक्कीच चर्चा करूया. Thank you.